हाय यूट्यूब फॅमिली, तर सगळेच जण यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी येतात, कोणच टाईमपाससाठी येत नाही. तर आता यूट्यूबवर ना शॉर्ट व्हिडिओ बनवणाऱ्यांसाठी एक खूप छान अपडेट आलेला आहे, पण त्याचा एवढासा बेनिफिट होईल असं मला वाटत नाही. सगळेजण म्हणतात की यूट्यूब शॉर्ट व्हिडिओवाल्यांसाठी खूप छान खूप छान आहे अपडेट, पण खरं सांगू का, यूट्यूबवर पैसे कधी भेटतात तर चॅनल मॉनिटाईज असेल तरच भेटतात. सगळ्यात महत्त्वाचं तर मोठ्या व्हिडिओनी कसं आहे, एक वर्षाचा कालावधी असतो, जो की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 की वॉच टाईम कंप्लीट करायला आपल्याला 12 महिने दिलेले आहेत यूट्यूबने, यूट्यूबच्या क्रायटेरियानुसार. आणि शॉर्ट व्हिडिओसाठी कसं आहे की 3 महिने म्हणजे 90 दिवसातच तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज बनवायचे असतात आणि हे काही शक्य नसते. ते शॉर्ट व्हिडिओसाठी आलेलं अपडेट थोडंफार फायदेशीर ठरू शकतं, पण एवढं काय त्याचा म्हणजे इफेक्ट होईल असं मला वाटत नाही. तरी पण प्रत्येक यूट्यूबरने आपला मोठे व्हिडिओ बनवत चला, कारण हे कसं आहे, यूट्यूबवर व्ह्यूजसाठी काय पण असं सांगत राहतात की शॉर्ट व्हिडिओ खूप फायदा आहे, पण मला नाही वाटत होईल. कारण का ते अपडेट असं आहे की आता 31 मार्चपासून कसं होणार आहे की तुमचा व्हिडिओ शॉर्ट फीडमध्ये, शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट फीडमध्ये गेला ना की तो ज्या ज्या म्हणजे ज्या ज्या ह्याला YouTuber अकाउंटला दिसणार ना, ते लोकांनी जरी स्किप केलं ना तर ती व्ह्यूज तुमची काउंट होणार आहे. हा एकच फायदा आहे. आणि ह्याने काय होईल, ज्यांना 100 व्ह्यूज येतात त्यांना म्हणजे 1000, ज्यांना 1000 येतात त्यांना 20,000 30,000 असे व्ह्यूज दिसतील की एंगेज व्ह्यूज, पण एवढा काय फायदा होईल असं मला वाटत नाही. तरी पण आपलं कसं आहे म्हणजे आपणाला जर खरोखरच यूट्यूबर बनायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओच्या पाठी न धावता तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवत चला. लॉंग व्हिडिओने हळूहळू का होईना पण तुमचा चॅनल मॉनिटायझेशनच्या दिशेने जात असतो. तसं शॉर्ट व्हिडिओने कसं आहे, 2-2 3-3 वर्ष 4-4 वर्ष जरी ट्राय केला तरी चॅनल मॉनिटाईज होत नाहीत. मी माझा अनुभव सांगते. त्यामुळं तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या पाठी न धावता कोणतंही अपडेट आला असेल, कोणतंही जरी सांगत असतील खूप छान अपडेट आहे, असं आहे, शॉर्ट व्हिडिओवाल्यांनी भले भले नाचून नाचून, पण काही फायदा नाही, कारण एवढा असा फरक पडेल असं मला वाटत नाही. इंस्टाग्रामसारखं म्हणजे कसं, इंस्टाग्राममध्ये जरी स्किप व्हिडिओ केला म्हणजे असा स्वाईप करून सोडून दिला न बघता तरी पण ती व्ह्यूज काउंट केली जाते. तसंच आहे हे शॉर्ट व्हिडिओसाठी. पहिले कसं होतं, 3 सेकंद तरी तुमचा व्हिडिओ त्या व्यक्तीने पाहिला तरच तुमची व्ह्यूज काउंट होत होती. आणि आता कसं झालं आहे की तुमचा व्हिडिओ पाहिला नाही, फक्त स्वाईप केला तरी तुम्हाला ती व्ह्यूज भेटणार आहे. थोडाफार बेनिफिट आहे, पण इतकासा बेनिफिट होईल असं या अपडेटचा मला तर वाटत नाही. तरी पण तसं छानच अपडेट आहे, कारण काय काय अकाउंट असे आहेत की फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवतात, ज्यांना लॉंग व्हिडिओ नाही बनवायला जमत ते लोक शॉर्ट व्हिडिओ बनवतात, पण त्यांच्यासाठी थोडाफार फायदा होईल. तरी पण जे शॉर्ट व्हिडिओ बनवतात ना त्यांना माझी खूप चांगली एक अत्यंत कळकळीची रिक्वेस्ट आहे, तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवत चला. लॉंग व्हिडिओ किमान 3 दिवसातनं 4 दिवसानंतर एक तरी म्हणजे बनवत चला. लॉंग व्हिडिओचा म्हणजे चांगलाच फायदा आहे आणि अर्निंग पण व्ह्यूजला अर्निंग पण चांगलं आहे. तसं शॉर्ट व्हिडिओने खूप किती पण, आणि कसं आहे माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओचा एक फायदा आहे, म्हणजे बनवले शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही दिवसाला 10 ते 15 शॉर्ट व्हिडिओ टाका. कारण असं आहे की लॉंग व्हिडिओला 3 व्हिडिओ टाकले की यूट्यूबचं नोटिफिकेशन येतं. तसं शॉर्ट व्हिडिओचं नाही आहे बरं का. तुम्ही 50 जरी शॉर्ट व्हिडिओ टाकले ना तरी तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही. तुम्ही 50पर्यंत शॉर्ट व्हिडिओ टाकू शकता आणि असा ट्राय केला तरच तुम्ही मग मॉनिटायझेशनच्या दिशेने जाल. म्हणजे तुमचे 90 दिवसात 10 मिलियन व्ह्यूज कंप्लीट होतील. तसं लॉंग व्हिडिओच्या क्रायटेरियानुसार आपण हळूहळू म्हणजे मॉनिटायझेशन एक वर्षाचा कालावधी असतो, त्यामुळे आपण प्रयत्न करू शकतो एका वर्षात. तसं 30 कसं आहे, 90 दिवस असे पटकन निघून जातात आणि 10 मिलियन व्ह्यूज काही बनत नाहीत आणि त्यामुळं आपल्याला परत ट्राय करायला लागतो, असं होत राहतं. त्यामुळं ह्या अपडेटचा थोडाफार शॉर्ट व्हिडिओवाल्यांसाठी फायदा आहे, पण इतकासा होईल असं वाटत नाही. तरी पण ज्यांना खरंच YouTuber बनायचं आहे त्यांनी ना मोठेच व्हिडिओ बनवा, किमान 5 ते 7-8 मिनटाचे व्हिडिओ बनवा. याच्यामध्ये ॲड चालून ना मग तुम्हाला अर्निंग चांगलं होतं. आणि शॉर्ट व्हिडिओचं कसं आहे माहिती आहे का, ह्या शॉर्ट व्हिडिओ जरी तुम्हाला बनवण्यात म्हणजे इंटरेस्ट असला तरी शॉर्ट व्हिडिओ पण टाका, पण त्याच्याबरोबर तुम्ही लॉंग व्हिडिओसुद्धा टाकत चला. लॉंग व्हिडिओनीच तुमचा खूप छान फायदा होणार आहे. कुणी पण दिशाभूल केली ना किती पण की खूप चांगला अपडेट आहे, हे करा ते करा, तरी पण मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार सांगते, या अपडेटचा एवढासा फायदा होणार नाही, होईल पण इतकासा होणार नाही. तरी पण आपण आपला मार्ग बदलायचा नाही. शॉर्ट व्हिडिओबरोबर तुम्ही लॉंग व्हिडिओ पण टाकत चला, तर तुम्हाला म्हणजे चांगलं अर्निंग पण भेटेल आणि तुम्हाला लवकरात लवकर यश भेटेल. फक्त शॉर्ट व्हिडिओच्या पाठी धावून हा चांगला अपडेट आले शॉर्ट व्हिडिओज बनवत चला असं करू नका. तुम्ही लॉंग व्हिडिओ पण करा, तरच तुम्हाला मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया पूर्ण करता येईल. मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया पूर्ण झाल्याशिवाय तुमचा चॅनल मॉनिटाईज नाही झाला तर तुम्हाला पैसे नाही भेटणार. त्यासाठी लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्ही लॉंग व्हिडिओ पण टाका. लॉंग व्हिडिओनी वॉच टाईम लवकर कंप्लीट होतं. तसं शॉर्ट व्हिडिओचं कसं आहे माहिती आहे का, 30 मिलियन 90 दिवसात 10 मिलियन व्ह्यूज बनवायच्या तर त्या झाल्यात 10 मिलियन व्ह्यूज 90 दिवसात झाल्या तरच तुम्हाला मॉनिटायझेशन ऑन होऊ शकतं. तसं लॉंग व्हिडिओचं नाही. लॉंग व्हिडिओचं कसं 1000 सबस्क्रायबर झाले, कमीत कमी 1000 झाले आणि तुमचं 4000 के वॉच टाईम झालं की तुम्हाला ते मॉनिटायझेशनचं बटन ऑन होऊ शकतं. आणि एकदा चॅनल मॉनिटाईज झालं की तुम्हाला अर्निंग पण चांगलं होऊ शकतं. तर कृपया तुम्ही खरंच खूप छान अपडेट आले, खूप छान अपडेट आले म्हणून शॉर्ट व्हिडिओच्या पाठी धावू नका. लॉंग व्हिडिओ पण बनवत चला. लॉंग व्हिडिओच्या अर्निंगच्या म्हणजे शॉर्ट व्हिडिओच्या तुलनेत लॉंग व्हिडिओचं अर्निंग खूप चांगलं आहे आणि ते म्हणजे आपल्याला कसं म्हणजे असं फायदा देणार आहे. तर कृपया <laughs> लॉंग व्हिडिओ पण बनवत चला.
आणि लाँग व्हिडिओनी कसं म्हणजे, आणि आता अजून एक खूप छान आलं आहे, तुम्ही लाईव्ह स्ट्रीम कराल ना तर हे ते पण 31 मार्चपासून चालू होणार आहे अपडेट. लाईव्ह स्ट्रीम करताना कसं आपण पहिलं ब्रेक घेऊ शकत नव्हतो, पण आता तुम्ही ब्रेक घेऊ शकता. लाईव्ह स्ट्रीम करताना तुम्ही 5 मिनिटाचा किंवा 3 मिनटं 2 मिनटं असा ब्रेक घेऊ शकता आणि त्या ब्रेकमध्ये तुम्ही ॲड लावू शकता किंवा तुमचा एखादा व्हिडिओ तुम्ही चालवू शकता त्या ब्रेकमध्ये. पहिलं कसं होतं की तुम्ही ब्रेक नव्हता घेऊ शकत जेव्हा तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करायचं तेव्हा, पण आता तुम्ही ब्रेक घेऊ शकता. हे एक चांगलं अपडेट आहे, ते पण 31 मार्चपासून लागू होणार आहे. ते लाईव्ह स्ट्रीम त्याने कसं होईल माहिती आहे, व्हिडिओचं वॉच टाईम पण वाढेल आणि हे पण चांगलं अपडेट आहे लाईव्ह स्ट्रीमचं पण. आणि हे शॉर्ट व्हिडिओसाठी आलेलं पण चांगलं आहे. पण कसं आहे, शॉर्ट व्हिडिओचं इतकंसं फायदेशीर होईल असं मला नाही वाटत. उगीच म्हणजे हा सांगतो YouTubeवर, तो सांगतोय म्हणून आपण शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आणि नंतर कसं व्हायचं मग बेनिफिट काहीच नाही, तसं नको व्हायला. तर आपण आपल्या दिशेने जाऊया आणि ह्या अपडेटचा फायदा होईल. ज्यांच्या व्ह्यूज हजारात आहेत त्यांच्या 10,000त जातील, ज्यांच्या 100रात आहेत त्यांच्या हजारात जातील. कारण त्यांच्या म्हणजे शॉर्ट फीडमध्ये गेल्यानंतर स्वाईप केला तरी ती व्ह्यूज काउंट होणार आहे, म्हणजे ते जराशी फायदेशीर आहे, पण इतकंसं नाही. आणि हे लाईव्ह स्ट्रीमचं पण खूप, लाईव्ह स्ट्रीमचं खूप फायदेशीर आहे. लाईव्ह स्ट्रीममध्ये ब्रेक घेतला आणि तुम्ही त्याच्या जागी त्या 3 मिनटात 2 मिनटात तुमचा व्हिडिओ चालवला ना, किंवा तुम्ही ॲड लावली तरी पण ते पण म्हणजे वॉच टाईमसाठी पण आणि अर्निंगसाठी पण चांगलं आहे. तर खरंच म्हणजे ज्यांना खरंच YouTuber बनायचं आहे ना त्यांनी ह्या अशा अपडेटकडे लक्ष न देता आपण आपल्या ज्या मेन हेतूनेच जायचं. हे अपडेट येत राहतील, झाला फायदा तर चांगलंच आहे, पण आपण आपली जी योग्य दिशा पकडली आहे त्या दिशेने जायचं, भरकटत जायचं नाही, तरच आपल्याला मॉनिटायझेशनपर्यंत पोहोचता येईल. तर ठीक आहे, thank you.